अरे बापरे, या शहरात घडली काळीमा फासणारी घटना. चक्क डॉक्टर महाशयावर गंभीर आरोप, तर तक्रारीसाठी पीडित महिला पोलीस ठाण्यात, मात्र डॉक्टर महाशय फरार. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार होती संगमनेर शहरातून. प्रेक्षकांनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर शहरातील एका नामांकित डॉक्टरावरती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. घडली हकीकत अशी की तक्रारदार महिला ही आपल्या अल्पवयीन मुलीस उपचारासाठी संगमनेर शहरातील दवाखान्यात एका नामांकित डॉक्टरकडे आले असता डॉक्टरांनी अल्पवयीन मुलगी हीच तपासत मुलीला श्वास घेण्यासाठी त्रास होत असून तिचा ताबडतोब इलाज करावा लागेल असं म्हणत सदर अल्पवयीन मुलगी हीच दवाखान्याच्या वरच्या मजल्यावर खोलीत नेऊन तिच्यासोबत गैरकृत्य केल्याचा गंभीर आरोप अल्पवयीन मुलीच्या आईने केलेला आहे. या प्रकरणाची संगमनेर शहर पोलीस ठाण्यात माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. तर घटनेची ही माहिती काही हिंदुत्ववादी संघटनाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना मिळताच हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी देखील घटनास्थळी धाव घेत घटनेची माहिती मिळवत सदर दवाखान्यात घडलेल्या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध करत संबंधित डॉक्टराविरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे अशी मागणी पोलिसांना केली आहे. याबाबतची माहिती संगमनेरसह परिसरात पसरताच दवाखान्यासमोर बघ्याची मोठी गर्दी जमली होती. तर आपल्या विरुद्ध शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल होत असल्याची माहिती मिळताच सदर प्रकरणातील आरोपी डॉक्टर फरार झाला असल्याची माहिती समोर येत आहे. सदर घटनेबाबत पीडित मुलीचा सर्व जाबजबाब घेऊन पुढील तपास संगमनेर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून डॉक्टरवरती केलेला हा आरोप की डॉक्टरच आरोपी, लवकरच दवाखान्यात घडलेला प्रकार हा सत्य की असत्य हे पोलीस तपासात उघड होईलच. न्यूज NMP करिता आनंद बनभेरूसह शौकत पठाण, संगमनेर.